पिंपळगाव Baswant शहरातील जुन्या आग्रा रोडला असणाऱ्या शॉपिंग सेंटरचं नामकरण स्वर्गीय साहेबराव मामा शिंदे पहिलवान असं करण्यात आलं असून हा नामकरण सोहळा सोमवारी पिंपळगावचे सरपंच भास्करराव बनकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते चंद्रकांत अप्पा खोडे हे होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अशोक मोरे यांनी केलं. पिंपळगाव शहराच्या विकासामध्ये स्वर्गीय साहेबराव मामा शिंदे यांचं योगदान खूप मोठं असल्यानं त्यांची आठवण सर्व पिंपळगावकरांच्या मनात सदैव राहावी म्हणून पिंपळगाव ग्रामपंचायतने पुढाकार घेऊन हा नामकरण सोहळा घडवून आणलाय. स्वर्गीय मामांच्या कार्याबद्दल यावेळी सचिन कायस्थ, प्रदीप तिडके, प्रतिभा शिंदे, चंद्रकांत खोडे यांनी मनोगत व्यक्त करून त्यांच्या कार्याबद्दल माहिती करून दिली. यावेळी सरपंच भास्कर बनकर म्हणाले की लवकरच एखाद्या व्यायामशाळेला देखील स्वर्गीय साहेबराव मामा शिंदे यांचं नाव देण्याचा आमचा मानस असून त्यांच्या परिवाराकडून त्यांचे पुण्यतिथी किंवा जयंती योग्य ती माहिती घेऊन लवकरच हा कार्यक्रम देखील घेण्यात येईल, कारण पिंपळगावच्या विकासात त्यांनी दिलेलं योगदान हे कधीही न विसरण्याजोगं आहे. दरम्यान यावेळी सरपंच बनकर यांचा शिंदे परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला स्वर्गीय साहेबराव मामा शिंदे यांचा संपूर्ण परिवार, ग्रामपंचायत सदस्य व सर्व 30 गाळेधारक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन व आभार दीपक मोरे यांनी केलं.
मी फार छोटा असताना मी आहेरगाव रोडच्या व्यायामशाळेत जायचं. माझे काका आदरणीय मधुकरराव आबाजी बनकर, त्यावेळेस स्वर्गीय श्रीराम मुरलीधर बनकर, अनेक सिनियर व्यक्ती त्या व्यायामशाळेत जायचं आणि आम्ही पण छोटे पण असताना मग मामा आमच्यासारख्याला खाली मैदानात उतरवायचे त्या हौदात, आणि कुस्ती कशी करायची याचं ट्रेनिंग ही आम्हाला बालवयात आदरणीय स्वर्गीय साहेबराव मामांच्या माध्यमातून मिळालं. आणि पुढे पुढे संबंध दृढ होत गेले. 86 साली प्रथम निवडणुकीत उभा राहिलो. लोकांनी गावाचा कारभार देण्याची संधी दिली आणि त्यावेळेस प्रथम सरपंच झाल्यानंतर एक दिवस मामा माझ्याकडे आले आणि मामाने सांगितलं की आपली निफाड रोडची शेती बिनशेती करायची आहे. त्यावेळेस साधारणतः एका प्लॉट मागं 500 रुपये ही ग्रामपंचायत देणगी घ्यायची पावती देऊन. आणि मामा म्हणे माझ्याकडे तर पैसे नाही. म्हटलं मामा मी तुमच्याकडे पैसे मागितले कुठे? माझ्या 30 वर्षाच्या कारकिर्दीत एक रुपया न भरता बिनशेतीचा दाखला देणं हे केवळ मामांनाच मी काम केलेलं आहे. ते आमचे वेगळे मामांचे संबंध होते म्हणून. आणि खऱ्या अर्थाने मग मामांना कन्याचं लग्न करायचं होतं कल्पनाताईचं, आणि मग मामांची जी गाडी सुधारली, शेवटी कुठेतरी एक हातभार लागत असतो. आणि मामाने ज्यावेळी ते प्लॉट विक्री केली आणि मग शेतीची डेव्हलपमेंट असेल, तुमचं सर्वांचं शिक्षण असेल, त्या काळामध्ये तुम्हा सर्वांना शिकवलं. म्हणजे एक पैलवान व्यक्ती ती काय करायचं शक्यतो आपला मुलगा पैलवानच झाला पाहिजे, ती जबाबदारी रमेश भाऊ टाकली त्यांनी थोडी. परंतु खऱ्या अर्थाने शिक्षणाचं महत्व त्या काळात मामांना माहीत होतं, म्हणूनच मुलं शिकले, नातू शिकले. आणि आज विजू भाऊ असतील, प्रभाकर भाऊ असतील, भरत भाऊ असतील, तुम्हाला मामा पिताश्री होते पण आम्हाला गुरुस्थानी होते. आता ताई कोणतरी सांगितलं आपले पाहुणे तिडके, डॉक्टर तिडकेजी, की मामा हे वरून नारळासारखे होते, परंतु जो मामांच्या जवळ जाईल त्यालाच ते मामा समजायचे. नाहीतर काय, मामाची स्टाईल होती, प्रत्येकाची स्टाईल असते, माझी पण वेगळी स्टाईल असते. त्याला काय शेवटी ते पिढीजात ते गुण असतात, कोणाला आवडता कोणाला नाही आवडते, पण मामाचं ते बायावर ते हाफ पॅन्ट आणि मामाची बोलण्याची स्टाईल, मामाने तर असं जरी पाहिलं तरी समोरचा खाली मान घालून निघून जायचं, अशी मामाचा त्या काळात दरारा होता. आणि मग कालांतराने 96ला 97ला निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये माझं पॅनल पडलं आणि शहर विकास आघाडी या गावामध्ये निर्माण झाली आणि मामी सरपंच झाल्या. याचा निश्चित आम्ही विरोधक जरी असले राजकीय काही काळ तरी आम्हाला एक आनंद होता की
Baswant NH-3 digital, Pimpalgaon.